तुमचे उमेदवार आहे दिनेश बोप आणि त्यांच्यावर गंभीर आरोप रवी राणांनी केलेले आहेत जुवा खेळतात दारू पितात जाहीर सभेत आरोप केले कसं राणा इतक्या व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नये कसं आहे ज्याचं घर मातीचं असतंय त्यानं दुसऱ्याच्या घरावर कुठे मारू नये दिनेश भाऊ जुवा खेळतोय दारू पेता अशा प्रकारच्या खालच्या पातळीच्या टीका केल्या तर आम्ही जर चित्रपटातले शीन काढले तर पेतानाच दिसतो डायरेक्ट समाज मनावर काय परिणाम होईल हे पाहिलं पाहिजे रानानं पातळी सोडू नये शेवटचे चार पाच दिवस राहिले आहे तसं राहू द्यावं आम्ही खोलात हात टाकायला गेलो तर प्रॉब्लेम आहे झालेलं मतदान हे कोणासाठी प्लस आहे कोणासाठी मायनस आहे याचं काही आपण संशोधन करू शकत नाही आखरी कुठल्या घटकाचं आणि कोणत्या पार्टीचं मतदान कमी झालं अजून काही ते निश्चित झालं नाही त्याच्यानं आपल्याला असं नाही म्हणता येईल का जा कमी झालं मतदान म्हणजे बी जे पीच्या मातीपडन किंवा काँग्रेस तिथं निवडून येईल असं काही आपल्याला अनुमान काढता येणार नाही पण मतदान कमी झालं याचा अर्थ उत्साह कमी आहे लोकांमध्ये उमेदवाराप्रती असणाऱ्या भावना ज्या आहे त्या कमी आहे हे म्हणता येईल का लोक एखादा उमेदवार असल्या तर मोठ्या ताकतीनं बाहेर निघतात आणि मतदान करतात तर उमेदवाराप्रती आणि पक्षाप्रती ज्या भावना लोकांमध्ये लोकमानसामध्ये कमी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे मला असं वाटतं का कार्यकर्ता लोकसभेच्या निवडणुकीतला काही फार मोठा घटक विषय नसतं कुठं काँग्रेसच्या व्य काँग्रेसला विश्वासात घेऊन बाळवंताची उमेदवारी झाली कुठं रवी राणा नवनीत राणाची उमेदवारी कार्यकर्त्याचे विचार विरोधात जाऊनच उमेदवारी झाल्या ना त्याच्यानं कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संपलेला आहे पक्षाला हे माहीत आहे का झेंडा कार्यकर्त्याला पकडायच लागते आणि त्याच्यामुळं जी आरेरावी जे पक्षाच्या पक्ष असतं त्याचं भोगावं लागतं परिणाम ते आता दिसत आहे तुम्हाला मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गावस्तरावर होईल हा अखेरी संशोधनाचा विषय आहे आणि दोन्ही उमेदवार जे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखळेलाही पळणार बळवंताचाही आंबेडकरलाही पळणार अखेर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून मोजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखळेच्या उमेदवारीला पळावं याच्यासाठी काही राजकीय लोकांना जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे जेव्हा कोणीही नव्हता छातीशी तेव्हा रवीराना विसरला का बच्चू बच्चूकडून हॉस्पिटलमधला हॉस्पिटलमध्ये तुम्हाला भेटीला आलेले आहेत रवीराना ते मी पण रवीरानाला भेटीला गेलो होतो त्या पोस्टमध्ये टाकता येतं रिडॅलोसमध्ये जेव्हा युतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवीराणा प्रचार करत होता पहिला हे त्यांना विसरू नये आणि आम्ही कोणाला विसरत नाही तुमची जी भाषा आहे ना आज जिल्हा पाळण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असत रवी राणाचा त्यांची जी भाषा आहे कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते आज ही वेळ आली नसती या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाला जाईल तर पडणारच आहे तिसऱ्या नंबरवर जाईल एक दीड लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाले राहणार त्यांना ते मला नाही पाहत आहे असा <laughs> म्हणजे पण एकंदरीत त्यांच्या वर्तणुकीमुळेच हे जे काही आज जिल्ह्यात जे परिणाम आमच्या नवनेजींना कारण नसताना त्यांना सामना करावा आहे आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधी कधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली आणि एखाद्या शब्दाने माणसाले घरी बसवते हो तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही व्यवस्था याचं मूळ कारण रवी राणा आहे काल देवेंद्र फडणवीस आले होते त्यांनी सर्व मित्र पक्षांचं नाव घेतलं दर्यापूरच्या सभेत परंतु तुमच्या प्रहार पक्षाचं नाव घेतलं नाही इकडे तुम्ही महायुती आता बेदखल केलं जातं पहालं कसं पाहता वाटते देवेंद्रजीचा मी आभारच मानतो त्यांचं त्यांनी आमचं नाव घेतलं असतं अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि ह्याचा अर्थ ते, ते आमच्या बाजूनच आहे त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूनं आहे असं स्पष्ट आहे त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे